हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to my channel. Well, माझा चेहरा जरा सुजल्यासारखा दिसतोय नाही? दिसणारच ना, कारण सकाळचे चार वाजलेत. आता तुम्ही म्हणाल मी इतक्या पहाटे पहाटे का उठलीये? सांगते सांगते. पहाटे चारला उठून पटापटा आवरून आम्ही सगळेजण निघालोय Akkalkot ला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला. आम्ही चार वाजता उठलो तर खरं, पण आवरून निघता निघता आम्हाला सहा वाजलेच. आणि आता सगळ्यांना परत चहा प्यायचा आहे. सगळ्यांना म्हणजे मेन मलाच. काय झालं? आ मला मला नको हे असं, हे बिस्किट्स पण लागतं ना, एखादं घे ना. तीन चहा हे पण आहे बघा, टोस्ट पण आहे.
काय काय पाहिजे?
काय काय पाहिजे? शॉपिंगच करूया आपण. काय घेतोय सूर्या?
अच्छा अच्छा, तुमचे एकच झालं. किती झाली टोटल?
चांगला आहे का केक? चला. I don't know why, पण मला अशा छोट्या टपऱ्यांवरचे आणि स्पेशली टोल नाक्यावर मिळणारे बॉबीज प्रचंड आवडतात. अशा प्रकारे थोडं मी, थोडं जिजाजी, आम्ही दोघंही आळीपाळीनं ड्रायव्हिंग करत होतो आणि मध्ये मध्ये आमच्यात वादही होत होते. ड्रायव्हिंग करायचं नाहीये म्हणून नाही, तर दोघांनाही ड्राईव्ह करायचं होतं म्हणून. इकडूनच आहे ना? आणि फायनली बारा वाजता आम्ही Akkalkot ला पोहोचलो. व्हॅलेंटाईन. इथे हे तर दिसतंय, मांडव तर दिसतोय, मला असं वाटतं इकडूनच. काय आलं? काय घ्यायचंय आता? परत घ्यायचंय? सूर्या चल, बास झालं, बास झालं, चल. नाही नाही झालं आता, चला. घे ना. हा चल. सूर्याला प्रत्येक ठिकाणाहून काही ना काही घ्यायचं असतंच कायम. रविवार असल्यामुळे भाविकांची गर्दी असणं अपेक्षितच होतं, पण तरीसुद्धा दर्शन आमचं पटकन झालं आणि छान झालं. रुद्राक्षांपासून बनवलेली स्वामींची ही प्रतिमा पाहिली आहे का तुम्ही? सुंदर आहे ना? बोला Swami Samarth महाराज की. दिगंबरा दिगंबरा.
आता आम्ही निघालोय Tuljapur ला.
स्वामींचं दर्शन घेऊन झालेलं आहे. रविवार होता त्यामुळे प्रचंड गर्दी होती, पण वेळ नाही लागला दर्शन घ्यायला. अन्नछत्राला जेवायची खूप इच्छा होती, पण प्रचंड भूक लागलेली होती आणि थांबणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे आम्ही निघालो तिकडून. आता आम्ही चाललोय Tuljapur ला, पण त्याआधी आम्ही कुठेतरी जेवण करणार होतो, कारण आता कुणाला भूक सहन होत नाहीये, त्यामुळे आधी जेवण आणि मग देवदर्शन.
येस.
बराच वेळ शोधल्यानंतर आम्हाला एक चांगली जागा दिसलेली आहे and we are really hoping की इथलं जेवणही चांगलं असेल, कारण बऱ्याच गाड्या थांबलेल्या होत्या.
हा सूर्या, सूर्या कुठे?
So let's see.
Surya
बस तुला काय घेते मी?
घे ना, मी पण
शेवभाजी आणि तंदूर रोटी.
काय घ्यायचंय?
आमचं ठरलं शेवभाजी आणि तंदूर रोटी.
मसाला पापड आल्यावर सगळे त्याच्यावर असे तुटून पडले ना, काय करणार, भूकच लागली होती तेवढी.
जेवण झालेलं आहे. अपेक्षेपेक्षा खूपच चांगलं जेवण होतं आणि महत्त्वाचं म्हणजे रेट्स पण कमी होते. आम्ही घेतलं होतं व्हेज कोल्हापुरी, शेवभाजी आणि रोट्या. रोटी वीस रुपयाला होती आणि भाज्या एकशे वीस एकशे तीस या रेंजमध्ये होत्या. म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगलं जेवण आम्हाला मिळालं आहे, कारण आम्ही एक्सपेक्ट नव्हतं केलं की हा जो रोड आहे या रोडवर आम्हाला चांगलं जेवण मिळेल, पण थँकफुली मिळालं. सो तुम्ही जर Akkalkot वरून Tuljapur ला जात असाल तर आवर्जून या हॉटेलमध्ये या. हॉटेलचं नाव आहे हॉटेल मथुरा पॅलेस. आम्ही पण पहिल्यांदाच ट्राय केलं, पण चांगलं होतं जेवण. आम्ही आता आलोय Tuljapur ला. Akkalkot वरून दीड तास लागतो Tuljapur ला यायला. आम्ही सकाळी सहाला निघालोय घरातनं, बारा वाजता Akkalkot ला पोहोचलो आणि मग तिथलं दर्शन झालं आमचं साधारण तासा दीड तासात. गर्दी असूनही तासा दीड तासात दर्शन झालं आणि मग जेवण वगैरे करून इकडे पोहोचलोय. आत्ता वाजले चार. आता Tuljapur चं दर्शन करणार आणि मग पुण्याला.
आणि ते केवढ्याला? एवढंच पाहिजे ग, मोठंच पाहिजे. आणि ते
कुठलं
ह्याच्यापेक्षा महाग आहे का ते?
शेंगदाणे घ्यायचे? हा काय? ए याचं खूप क्रेज आहे ना आता. याचं
कसलं क्रेज नाही
ते असं असे कान असे हे होतात.
हेडफोन आहेत ते, चिवचिव हेडफोन.
हा बघितलंय दोन चार मुलींचं म्हणून म्हणते. काय ड्रीम होतं तुझं?
लेझर घ्यायचं Akkalkot ला, पण Akkalkot ला गर्दी होती खूप.
मग आता तुला काय घ्यायचंय?
सूर्याला घ्यायचं होतं लेझर, इमॅजिन, जे आम्ही मंदिरातून परत येताना घेतलंच.
Photo session.
Tuljapur ला मात्र आम्हाला दर्शन व्हायला वेळ लागला. आम्ही मुखदर्शनच घेतलं, पण तरीसुद्धा वेळच लागला. एखादी इच्छा मनात ठेवून या पिलरवर कॉईन लावला आणि तो जर चिकटला तर याचा अर्थ आपली इच्छा पूर्ण होणार आहे असं म्हणतात. देवीचं दर्शन झालं, थोडा वेळ बसलो, फोटोज काढले आणि आता आम्ही निघालोय. अशा बऱ्याच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग गोष्टी इकडे बघायला मिळतात.
दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं. साधारण दीड तास लागला आम्हाला. आत्ता वाजले संध्याकाळचे सहा. आता अकरा साडे अकरापर्यंत आम्ही घरी पोहोचून जाऊ. It was a super hectic but amazing day, कारण खूप दिवस चाललं होतं Akkalkot ला जायचं आहे, Tuljapur ला जायचं आहे, पण होतच नव्हतं, जमतच नव्हतं, काही ना काही कारणाने राहत होतं. आता माझा नवीन प्रोजेक्ट सुरू होतं आहे, म्हटलं परत प्रोजेक्ट सुरू झाला की बिझी होऊन जाईन आणि जमणार नाही, सो त्याआधी जाऊन येऊया. सो आज योग आला, छान वाटते, दमलो.
सोलापूरला आल्यानंतर शेंगा चटणी घेतल्याशिवाय आपण परत जाऊ शकतो का? अजिबात नाही. चला तर मग.
चल.
सोलापूरच्या कडक भाकरी आणि शेंगा चटणी तर फेमस आहेच, पण मला विशेष करून आवडतो नसलेंचा काळा मसाला, जो मी रस्सा भाज्या करताना आवर्जून वापरते.
हे घ्यायचं ना भाकरी, कडक भाकरी, सोलापूरची कडक भाकरी खूप फेमस असते. अशी चुरायची रश्श्यामध्ये आणि खायची.
आणि अशा प्रकारे आम्ही चटण्या, लोणची, कडक भाकरी, मसाले अशी भरपूर शॉपिंग केली इथून. And yeah, that's it about the day. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. See you all in the next video. Till then, bye, take care, keep loving and keep watching my videos. Bye.